जेजुरीच्या खंडोबाच्या गडावर घटस्थापना, नवरात्रोत्सवास प्रारंभ. आजपासून देशभरात शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. आज नवरात्र उत्सवाची पहिली माळ देशभरात घराघरात तसेच प्रमुख देवींच्या मंदिरात घटस्थापना करण्यात येते. दरम्यान महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा विधिवत घटस्थापना करण्यात आली. सालाबादप्रमाणे आज गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी भूपाळी पूजा झाल्यानंतर पाखळणी करण्यात आली. मुख्य गाभाऱ्यामधील उत्सवमूर्ती बालद्वारीमधील घटस्थापनेच्या ठिकाणी विधिवत सनई चौघड्याच्या वादनात नित्य गुरव कोळी वीर घडशी पुजारी वर्गाकडून आणण्यात आली. ठीक 11 वाजून 30 मिनिटांनी घटस्थापना करण्यात आली. सकाळच्या सुमारास मुख्य मंदिरात विधिवत पाकाळणी करण्यात येऊन नवी मुंबई येथील खंडोबा भक्त संजय रामू जाधव यांच्या वतीनं अर्पण करण्यात आलेले नवीन पोशाख मुख्य मार्तंड भैरव मूर्तींसह खंडोबा म्हाळसादेवीच्या उत्सव मूर्तींना परिधान करण्यात आले. त्यानंतर सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी सनई चौघड्याच्या मंगलमय सुरात उत्सवमूर्ती गडकोट आवाराला प्रदक्षिणा मारून रंगमहाल बालद्वारी येथे आणण्यात आल्या आणि वेदमूर्ती शशिकांत सेवेकरी यांच्या मंत्रपठणात विधिवत घटस्थापना करण्यात आली. जेजुरी गडावर आजपासून नवरात्रोत्सवास प्रारंभ झाला असून मुख्य मंदिर गाभारा पानाफुलांनी सजवण्यात आला आहे. शहरातील युवकांच्या खंडा सरावाला रात्री सुरुवात होणार आहे. नवरात्रोत्सवात परिसरातील लोककलावंत बालद्वारीमध्ये हजेरी लावणार आहेत. मुख्य मंदिरांसह गडकोट शहरातील ऐतिहासिक मंदिरांना विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.